नमस्कार, HealthGuruIICARE परिवारात आपले स्वागत आहे. जेव्हा आपण अत्याचार हा शब्द ऐकतो, तेव्हा आपल्या डोळ्यासमोर फक्त मारहाण येते. पण ताई, कौटुंबिक हिंसाचार म्हणजे फक्त मारहाण नाही. घराच्या चार भिंतींच्या आत पती किंवा सासरच्या लोकांकडून होणारा कोणताही अन्याय हा हिंसाचारच आहे. यात चार गोष्टी येतात. एक, शारीरिक मारहाण, म्हणजे थप्पड किंवा लाथ मारणे. दोन, लैंगिक छळ, म्हणजे तुमच्या इच्छेविरुद्ध संबंध ठेवणे. तीन, शाब्दिक छळ, म्हणजे सतत अपमान करणे किंवा टोमणे मारणे. आणि चार, आर्थिक छळ, म्हणजे तुम्हाला पैशांपासून वंचित ठेवणे. अनेकदा स्त्रिया विचार करतात की नवरा आहे, रागावला तर काय झाले, हे आमचे घरगुती भांडण आहे. ते गप्प बसतात, कारण त्यांना घर वाचवायचं असतं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, कौटुंबिक हिंसाचार हा घराला लागलेल्या वाळवीसारखा आहे. वरून घर छान दिसते, पण आतून ते पोखरले जाते. ही वाळवी वेळेत काढली नाही तर घराचा, म्हणजेच तुमच्या कुटुंबाचा पाया कोसळू शकतो. त्यामुळे तक्रार करणे म्हणजे घर तोडणे नव्हे, तर ही वाळवी काढून घर वाचवणे आहे. आणि हो, हा कायदा फक्त पत्नीसाठी नाही. घरात राहणारी तुमची बहीण, विधवा आई किंवा दत्तक घेतलेली मुलगी यांनाही हा कायदा लागू होतो. अगदी लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या स्त्रीलाही या कायद्याने सुरक्षा दिली आहे. सर्वात मोठी भीती काय असते की तक्रार केली तर मला घरातून हाकलून देतील. पण घाबरू नका, कौटुंबिक हिंसाचार संरक्षण कायदा तुमच्या पाठीशी उभा आहे. हा कायदा तुम्हाला त्याच घरात राहण्याचा अधिकार देतो. कायदा तुम्हाला आणि तुमच्या मुलांना घराबाहेर काढू देत नाही. तुम्ही थेट संरक्षण अधिकाऱ्याची मदत घेऊ शकता. लक्षात ठेवा, घर वाचवण्यासाठी अन्याय सहन करणे चुकीचे आहे. हिंसाचार थांबवणे म्हणजेच घर वाचवणे होय. मदतीसाठी राष्ट्रीय महिला हेल्पलाईन 1091 या नंबरवर संपर्क साधा. आवाज उठवा, कारण सुरक्षित घर हा तुमचा हक्क आहे. अशा महत्त्वाच्या माहितीसाठी HealthGuruIICareला सबस्क्राईब करायला विसरू नका. निरोगी रहा, सुरक्षित रहा. धन्यवाद.